G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
सेवानिवृत्त व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आले. दिनांक 13 जून 2024 रोजी उमरगा तालुक्यातील गुंजोटी येथे ग्रामपंचायत कार्यालय यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सत्कार समारंभ आयोजित व सेवानिवृत्त शिक्षक व सैनिकांचे व 10वी 12वी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत कार्यालयाचे सरपंच सौ कौशल्या बेळमकर, उपसरपंच आयुब मुजावर, ग्रामविकास अधिकारी इंगळे साहेब व माजी सरपंच सौ सुशीलाबाई विश्वनाथ देशमुख, माजी सरपंच सहादेव गायकवाड, माजी उपसरपंच राजेंद्र गायकवाड, माजी सरपंच शंकरराव पाटील, माजी उपसरपंच शिवाजी गायकवाड व सर्व ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशाल देशमुख, तालुका प्रतिनिधी, उमरगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.